नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा विषय जरा वेगळा आहे, तुम्हाला माहीत असेल नसेल मला माहीत नाही, पण हा सण आमच्याकडे पावसाळ्यात जरूर साजरा केला जातो. तर आज मी तुम्हाला हिरवळीचा सण किंवा आमच्या गावाकडे त्याला आगोठी म्हटलं जातं त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देते. ते कुठे साजरं केलं जातं, ते कसं साजरं केलं जातं, त्याचं काय महत्त्व आहे ह्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देते. व्हिडिओ आवडलास तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एकदा सबस्क्राईब तेवढं करून घ्या. तर वेळ न घालवता आपण करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. तर हिरवळीचा सण म्हणजे आमच्याकडे गावाकडे त्याला आगोठ असं म्हटलं जातं. तर हिरवळीचा सण म्हणजे नावातच सगळं आलं नाही का. हिरवळ म्हणजे अर्थातच हिरवळ म्हणजे पावसाळा आलाच. पावसाळा सुरू झाला म्हणजे रिम अगदी रिमझिम नाही बरं का, अगदी जोरात पाऊस यायला पाहिजे. पाऊस आला त्याच्यानंतर आपल्या घरावरून पाणी वाहत जायला पाहिजे, म्हणजे त्याच्या पागोळ्या तयार व्हायला पाहिजेत, सगळीकडे पाणी पाणी असं साठायला पाहिजे, म्हणजे पाणी पाणी दिसलं पाहिजे. त्याच्यानंतर मग पाणी म्हटल्यावर हिरवळ तर आलीच नाही का सगळीकडे, अशी हिरवळ सगळीकडे जमा व्हायला पाहिजे. ला आणि शेतकरी शेतात पाऊस सुरू झाला की शेतकरी किंवा त्याच्या थोडा आधी शेतकरी शेतामध्ये भात पेरतो. पाऊस पडल्यावर भरपूर पाणी झाल्यावर त्या भाताला भाताची छोटी छोटी छान रोपं झालेली असतात, त्याच्यामुळे शेतामध्ये पण छान हिरवळ अशी तयार होते. तर असा ह्या वेळेस साजरा केला जातो हिरवळीचा सण. आता बाहेर पाऊस पडला की आम्हाला माहितीच असतं की बाबा आता आगोठ सुरू, आम्हाला काय बोलवण्याची वगैरे काय गरज नाही. एक एक फोन आला, या कधी येत आहे, आम्ही काय आमच्या बॅगा भरून रेडीच असतो लगेच लगेच. माहेरी म्हणजे कोणाला जायला आवडत नाही नाही का, आम्ही लगेच तयार असतो माहेरी जायला, लगेच आम्ही जाणार. तर आम्ही लगेच बहिणी एकमेकींना फोन करून बोलणार, काय गं तू कधी जाणार, म्हणजे सगळ्यांच्याच आमच्याकडे सगळीकडेच हे साजरं केलं जातं. तसंच आपण आपला आपला वेळ काढून जातो आम्ही आगोटीला. तर मग पूर्वीच्या काळी असं असायचं की बाबा पाऊस पडला आता आपल्या लेकीला आगोठीला माहेरी बोलवायला पाहिजे, तर घरातलं ज्येष्ठ व्यक्ती किंवा वडीलधारे कोणतरी आपल्या माहेरी माहेरहून मुलीच्या सासरी जातं, आदराने तिला घेऊन येतं सासरी चार माहेरी चार दिवस राहण्यासाठी. त्याच्यानंतर आता मुलगी आले म्हणजे तिला छान बाहेर पावसात गारवा वातावरणात गारवा सुरू झालाय, तर तिला ऊब देण्यासाठी उबदार असं खायला प्यायला गरम गरम काय काय देणार. त्याच्यानंतर पौष्टिक मेथीचे लाडू, रव्याचे लाडू, दाणे असं नाना तरा असं काय काय आई करून खायला घालते. ते तर कधी सुद्धा घालते माहेरी गेल्यावर. बरं मग एखादा दिवस असा असा येतो की ज्या दिवशी आपले मिस्टर म्हणजे ते सुद्धा माहेरी आमच्या येतात आणि मग त्या दिवशी मोठा नॉनव्हेजचा बेत होतो. मटण म्हणू नका, चिकन, वडे, भात, चपाती, भाकरी असं सगळं जे काय आहे ते आई बनवते जेवायला.
मस्त जेवणा खावणाचा प्रोग्राम होतो. त्याच्यानंतर मग आणि आता आता जायची वेळ आली, जायची वेळ आल्यावर मग आई आपल्या आपल्यासाठी केलेले मेथीचे लाडू, रव्याचे लाडू किंवा दाणे किंवा मग आईने केलेलं तिच्या उन्हाळी उन्हाळ्यात केलेलं तिचं साठवणीचं सगळं मसाला, पापड, कुरडया किंवा तिने शेतात पेरलेले कडधान्य म्हणा, असे वेगवेगळ्या पद वेगवेगळे पदार्थ ती आपल्याला सगळं सामान बांधून देते. आणि त्याचबरोबर जर नवीन लग्न झालेलं असेल, म्हणजे नवीन नवीन नवरी असेल तर तिला सासरी घेऊन सासरी घ्याय घ्यायला जातात. घेऊन आल्यावर मग तिला पाठवताना तिच्यासाठी पा आता पावसाळा आहे म्हटल्यावर छत्री म्हणा किंवा रेनकोट, त्याच्यानंतर बाहेर एवढा गारवा आहे, आपल्या मुलीच्या सासरी सगळं असतंच, पण तरीसुद्धा मायेची ऊब म्हणून चादर म्हणा किंवा ब्लँकेट म्हणा असं सुद्धा दिलं जातं. अगदी नवीन नवीन नवरी असेल तेव्हा अशी पद्धत आहे. आणि त्याच्याबरोबर मग जाय जायच्या वेळेस आई आपल्याला हळदी कुंकू लावते आणि त्याच्याबरोबर मग सुवासिनीचं वाण म्हणून आपल्याला हिरव्या बांगड्यांचा चुडा भरला जातो चुडा भरला जातो. ते एक वैशिष्ट्य आहे की आगोठ म्हटल्यावर हिरवा चुडा हा आलाच, असं आहे आगोठीच्या सणाचं महत्त्व. आणि आता तर कुठे केलं जातं तर मुंबईवरून अलिबागकडे जाताना कार्लेखिंडा आली की कार्लेखिंडीपासून सगळीकडे हा आगोठीचा सण साजरा केला जातो. आणि आता आगोठ आली म्हणजे सगळीकडे घराघरात आमच्याकडे मेथीचे लाडू हे कंपल्सरी असतात. आता आम्ही सुद्धा, मी, माझी आत्या, माझ्या आत्याचं सुद्धा माझं आमचं घर म्हणजे माहेर आहे, मग मी, माझी आत्या, ताई वगैरे आम्ही सगळे गेलेलो आगोठीला, मस्त सगळे लाडू बिडू घेऊन आलो, मस्त सगळा नॉनव्हेजचा बेत असं सगळं करून आलो. आता मी गेलीच होती आगोठीला आणि आगोठी म्हटल्यावर मेथीचे लाडू तर आलेच. पप्पांनी सगळं सामान तर लाडूचं आणून ठेवलंच होतं आधी. मी गेल्यावर लगेच आमच्या मेथीच्या आईने लाडवाचा बेत केला होता. चला बघूया लाडवाची रेसिपी, आईच्या हातचे मेथीचे लाडू, चला बघूया.
तर ही आहे सगळी मेथीच्या लाडूची पूर्वतयारी. एवढं सगळं सामान घेतलं आहे मी, एक एक करून सांगते तुम्हाला. हा गूळ घेतला आहे थोडा जाडच कापून. त्याच्यानंतर हे सुकं खोबरं आहे. त्याच्यानंतर डिंक घेतला आहे तुपात जरा फुलवून. त्याच्यानंतर रवा भाजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ही काजू बदामची पावडर केली आहे मिक्सरला वाटून. हे ओलं खोबरं घेतलं आहे खिचून. हे खारीक घेतलेत मिक्सरला लावून बिया काढून. हे गव्हाचं पीठ, हे मेथी भाजून त्याचं पीठ करून घेतले आणि हे आहे हालीम. असं सगळं साहित्य ह्या सा पूर्वतयारीलाच भरपूर वेळ जातो, बाकी लाडू मग झटपट होऊन जातात. त्याच्यानंतर मग आईने तूप टाकून हे गूळ आधी वितळून घेतलं.
मंद आचेवर असं हे सगळं तूप वितळलं. त्याच्यानंतर मग तूप वितळलं, गूळ वितळल्यावर मग त्याच्यात खोबरं टाकून घेतलं. सगळं खोबरं टाकून घेतलं आणि मग ते खोबरं जरा शिजवून घेतलं, थोडंसं परतवलं, गुळामध्ये एकजीव होऊन दिलं. त्याच्यानंतर मग रवा टाकून घेतला आईने, रवा थोडा परतला. इकडे मावशी आली आईच्या मदतीला, तिने सगळं स सामान एकत्र केलं आणि मग आईने ते टाकून मग दोघींनी असं सगळं एकजीव करून घेतलं व्यवस्थित सगळं घाटून. आणि मग केली लाडू वळायला सुरुवात. दोघीजणी बसल्या होत्या मस्त बहिणी बहिणी. माझी मावशी बाजूलाच राहते, सख्खी आईची बहीण. मग त्याच्यानंतर मी झाली त्यांना जॉईन आणि अशा तऱ्हेने आम्ही घेतले लाडू करायला. मस्त झटपट असे लाडू आईच्या हातचे. आता सोबत मावशीनी बिशूला पण आणलेला, म्हणजे मावशीचा मुलगा, माझा मावशीच्या मावस भाऊ, तो पण छान मस्त लाडू करत होता. जरा मदत झाली, रात्रीची वेळ होती, पटपट लाडू झाले, त्याची त्याची मदत मिळाली म्हणून. आणि मग असे झाले आमचे मेथीचे लाडू तयार, एवढे सगळे लाडू. आणि मी एक टेस्ट करून बघितला, खूप छान झाले होते लाडू. <laughs>
तर असं आहे आगोठी सणाबद्दलचं महत्त्व. माहिती कशी वाटली? आवडल्यास नक्की लाईक करा. सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जरूर एकदा सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.